नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घरत गणपती या टीझर मराठी चित्रपटाच्या टीझर लॉन्चला आलेलो आहोत आणि माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता सुंदर अभिनेत्री आणि आपल्या सगळ्यांची आवडती लक्षमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Pari telang आपल्यासोबत आहे. परी, हा मराठी चित्रपट आणि घरत गणपती हा चित्रपट आहे, तर याबद्दलची काय भूमिका आहे, त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर घरत गणपती जेव्हा अगदी प्लॅनिंगमध्ये होता, म्हणजे 4 वर्ष ह्या चित्रपटाचं प्लॅनिंग सुरू होतं. नवज्योत बांदिवडेकर यांनी दिग्दर्शित केलेली ही फिल्म आहे आणि नवज्योत बांदिवडेकर दिग्दर्शक म्हणून ही माझी दुसरी ओळख आहे, म्हणजे नवज्योतची दुसरी ओळख. बट नवज्योत, गौरी चौधरी कालेलकर जे या चित्रपटाची निर्माती आहे नवज्योत, हे सगळे आम्ही कॉलेज फ्रेंड्स आहोत आणि आम्ही अगदी आमचा घट्ट असा फ्रेंड्सचा आमचा असा ग्रुप आहे. आणि मला नवज्योतचे फार आभार मानायचे या गोष्टीसाठी की मित्र असून देखील त्यांनी मला की म्हणजे अगदी ऑनेस्टली माझ्या आयुष्यामध्ये हा माझा पहिला मित्र आहे ज्याच्याबरोबर मी काम करते, जो माझ्या आधी मित्र आहे आणि मग त्याच्याबरोबर मी काम करते. त्याच्यामुळे खूप thank you Navjot. Gauri फार माझी जीवाभावाची मैत्रीण आहे अगदी. I love you too Gaura. <laughs> In fact आणि टीझर लॉन्च च्या ह्या स्पेशल इव्हेंटला आत्ता जी तुम्ही ही साडी बघता आहे ती पण मी गौरीचीच नेसलेली आहे, because it is so special, so close to my heart की she is part of me, I am part of her. So thank you so much की माझ्या मित्रांनी विचार केला माझा ह्या भूमिकेसाठी. आणि भूमिका सांगायची तर तुम्ही जसं आता मगाशी तू म्हणालीस की लक्ष किंवा ह्याच्या आधी मी जशा इन्स्पेक्टरच्या भूमिकेमध्ये मी लक्षामधनं तुम्ही मला ओळखताय, पण आतापर्यंत ज्या भूमिका मी केलेल्या आहेत त्या खूप स्ट्रॉंग, खूप फर्म अशा केल्या.
इन्स्पेक्टरच्या रोलमध्ये वगैरे
आणि नवज्योतने मला पहिल्यांदाच सांगितलं होतं मला परी अजिबात नको आहे, I don't want that strong, एकदम पॉवरफुल आणि अशी. तर ह्याच्यात मी अगदी घरातली समजून उमजून घेणारी, कोकणातली, की सगळे आता मला एक डिसिजन घ्यायचा असेल तर मी घेऊ शकते का नाही, हा कॉन्फिडन्स आहे का नाही, अशी एक मुलगी मी ह्याच्यामध्ये पोर्ट्रे करते आहे. ह्या घरताची मी मुलगी आहे, म्हणजे घरातल्या मोठ्या भावाची, म्हणजे संजय मोने आणि शुभांगी लाटकर यांच्या मुलीचा रोल मी प्ले केलेला आहे. तर प्रत्येक गोष्टीत बाबा म्हणजे आपले वडील किंवा माझा भाऊ ह्यांची काय मतं आहेत किंवा मी काय वागलं पाहिजे हे बहुतांशी त्या लोकांनीच डिसाईड केलेलं आहे. असा एक असा कसं म्हणतो बुजरा असा हा रोल आहे. त्याच्यामुळे सेटवरती मी एकदम अशी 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 असते की नाही, परी परी नको आहे मला, परी नको.
कंट्रोल कंट्रोल.
अर्थात पण कुठलीही भूमिका करताना आपला बहुतांश आपण त्याच्यात आपला थोडाफार अंश आपण त्याच्यामध्ये नक्कीच इन्व्हॉल्व्ह करतो. सो ऑफकोर्स ही खूप स्पेशल आहे भूमिका माझ्यासाठी. आणि तुम्ही बघताय की ज्या पद्धतीमध्ये ह्याचं इतका थाट ह्याचा मोठा आहे असं म्हणेन. अर्थात आणि गणपतीची फिल्म आहे म्हटल्यावरती त्या त्या फिल्मचा थाट हा मोठाच असला पाहिजे. आणि गाणी खूप सुंदर झालेली आहेत. म्हणजे आज टीजर लॉन्चला सकाळपासून माझ्या डोक्यात फक्त गाणंच, म्हणजे बॅकग्राऊंडला आपल्याला एक सुरू असतं ना. आता जेव्हा कोकणचं गाणं आपण बघितलं कोकणातलं, तर प्रत्येक गाणं हे ठेका धरायला लावणारं आणि एकदा तुम्ही ऐकलं की तुमच्या मनात रुंजी घालणारं असं गाणं आहे. आणि मला असं वाटतं की खूप वर्षांनी एक फॅमिली entertainment आलेली आहे आणि आपण बघतो की अशा, मी म्हणेन की अगदी घरातली गोष्ट आहे ही, काही वेगळी गोष्ट नाही, पण ही तुमच्या घरातली गोष्ट आहे. आणि आपल्याला बऱ्याच वेळेला सिनेमा बघताना असं होतं की अरे हे माझ्याकडे पण घडतं, अरे माझ्या घरात हे पण घडतं. तर ती जी कनेक्टिव्हिटी आहे की आपल्या घरातली गोष्ट आहे म्हणजे. आणि एवढे 14 कॅरेक्टर्स असल्यामुळे मी म्हणेन की 14 लोकांच्या छटा आहेत त्याच्यामध्ये आणि त्याला एक सुंदर असा ग्राफ आहे. त्याच्यामुळे ही नक्कीच तुमच्या मनात बसणारी फिल्म असेल. तेव्हा नक्की जेव्हा 26 जुलैला रिलीज होईल तेव्हा we are very excited. आणि अजून आम्ही सगळ्या आर्टिस्टनी कोणीच फिल्म अजून बघितली, त्याच्यामुळे मला पण बघायची, तुमच्यासारखीच उत्सुकता मलाही आहे.
उत्सुकता लागली. संजय सरांच्या भूमिकेची रोल केलेला आहे, तर संजय सरांकडनं काय शिकले किंवा काय त्या सेटवरचे काय अनुभव?
एकतर दंगा हा कॉन्स्टंट आणि संजय काकाबरोबर मी फार लहानपणापासून काम केलेलं आहे. म्हणजे सुकन्या आंटी, सुकन्या मोने आणि संजय काका. म्हणजे सुकन्या आंटी ही माझी जवळजवळ दुसरी आई असल्यासारखं, because आबाळ मायामध्ये म्हणजे आपण असं म्हणू की जी पहिली दैनंदिन मालिका म्हणून जी नावारूपाला आली आबाळ मायापासून मी संजय काकाला ओळखते आहे. पण त्याच्यानंतर मला वाटतं संजय काकाबरोबर मी काम इतक्या वर्ष, आबाळ मायानंतर मी हे माझं दुसरं काम संजय काका, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल वेगळा जिव्हाळा, त्याचे किस्से सतत, म्हणजे मी त्याच्याकडे बघितलं की नुसती हसते. तू का हसतेस? म्हणलं तुझा चेहरा असा आहे की काहीतरी मिश्किलपणा तुझ्या डोक्यात सतत सुरू असतो. तर त्याच्याच बरोबर ही जी भूमिका आहे त्याच्यामध्ये आशिष पातोळे म्हणून जो भाऊ माझ्या भावाचा कॅरेक्टर प्ले केलेला आहे, तर एक बहीण भावाचं म्हणजे एक जो सपोर्ट असतो तेवढी पण कॉन्फिडंट ही मुलगी नाही आहे. मग ते एक त्याच्यामुळे तो एक वेगळा बॉन्ड आहे. शिवाय रुपेश, मी म्हणेन की आम्ही जसं म्हणत होतो की आता सुषमा मावशींनी सांगितलं, सुषमा देशपांडेंनी, की सुषमा मावशी, मी, राजश्री असे एका व्हॅनिटीमध्ये असायचो आणि बाजूच्या व्हॅनिटीमध्ये आशिष, रुपेश आणि समीर असे तिघं असायचे. सो आम्ही तो मधलं दार उघडं टाकून आमचे नुसते दंगे, म्हणजे रुपेश काहीतरी कोरिओग्राफच करतोय, आम्ही नाचतोच आहेत, गप्पाच, असं खूप मज्जा आणि I enjoyed it. आम्ही आणि एक महिना केरळामध्ये होतो, कोचीमध्ये. So it was a lovely experience, खूप मज्जा आली.
प्रेक्षकांना जाता जाता आवाहन करावं.
असं म्हणेन की घरत गणपती, गणपती म्हटला की अर्थात आपल्या सगळ्यांची अत्यंत जवळचं एक फार इन्व्हॉल्वमेंट असते गणपतीबरोबरची. तर गणपतीचा थाटमाट जसा असतो तसाच ह्या चित्रपटाचा थाट फार मोठा आहे आणि अगदी घरातली गोष्ट आपण बघतोय असं वाटणारा तुमच्या मनातला सिनेमा आहे. तेव्हा नक्की 26 जुलैला जेव्हा हा रिलीज होईल तेव्हा नक्की हा थिएटरमध्ये जाऊन बघा, सहकुटुंब जाऊन बघा. आणि मी एवढं तुम्हाला अश्युअर करू शकते की तुम्हाला प्रत्येक व्यक्तिरेखेमध्ये कोण ना कोणतरी तुमचं भेटेल. त्याच्यामुळे नक्की बघा. बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.